नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. भारताचे पंतप्रधान narendramodi आणि आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण तोगडिया यांच्यामधली जानी दुश्मनी ही आता काही नवीन राहिलेली नाही. आणि या एकमेकांचे कट्टर वैरी असलेल्या दोन्ही हिंदुत्ववादी नेत्यांमध्ये जर एक समान धागा आहे तो आहे मोहन भागवत यांचा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक. आता 75व्या वर्षी कुणी रिटायर व्हायचं तर तुम्ही होऊ नका आणि मी पण होत नाही, असं narendramodi आणि मोहन भागवत यांनी एकमेकाला चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे. एकमेकांचे वाढदिवस त्या अर्थाने साजरे झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण चर्चा करणार आहोत अतिशय थोडक्यामध्ये ती प्रवीण तोगडिया यांच्याबद्दल आणि narendramodi यांच्या त्यांच्या संबंधीच्या वर्तणुकीबद्दल, तोगडिया यांच्याबद्दल. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करतो. आता ज्या वेळेला प्रवीण तोगडिया असं म्हणतात की मी ज्या वेळेला विश्व हिंदू परिषद जी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न होती आहे राहणार, ती जी अधिकृत संघटना आहे, ज्या वेळेला अशोक सिंघल वगैरे हे सगळे नेते होते दिग्गज, त्यांच्याबरोबर प्रवीण तोगडिया हे काम करत होते, ते अध्यक्ष होते. त्यांना तिथं रामराम करावा लागला 2018 मध्ये. त्यानंतर ते 10 दिवस गायब होते. त्यांना गायब करण्यात आलं होतं की ते गायब होते हा भाग वेगळा. परंतु ज्या वेळेला ते प्रसार माध्यमांच्या समोर अवतरले होते ते असं म्हणाले होते की मला अहमदाबाद किंवा राजस्थानच्या पोलिसांनी माझा एन्काउंटर करायचं ठरवलेलं होतं, असा त्यांनी थेट आरोप केला. इतकं गंभीर स्वरूप मोदी आणि तोगडिया यांच्या वादाचं आहे, लक्षात घ्या. मग हे तोगडिया ज्या वेळेला maharashtra मध्ये येतात ते सांगतात की गरबा खेळत असताना कुणी मुस्लिमाला तिथं प्रवेश दिला नाही पाहिजेत, आधार कार्ड पाहायला पाहिजेत. इतकं त्यांचं टोकाचं असं हिंदुत्ववाद आहे, कट्टर आहेत. आणि मग ज्या वेळेला गुजरातमध्ये 2001-2च्या दरम्यान फेब्रुवारी 2002 मध्ये ते सगळं हत्याकांड वगैरे ते झालं, गोध्रा हत्याकांड, त्याच्यानंतर त्याची प्रतिक्रिया उमटली, हे सगळं ज्या वेळेला झालं त्यावेळेला तोगडिया आणि narendramodi यांच्यामध्ये फाटलं. ते इतकं फाटलं की ते आता शिवणं केवळ अशक्य आहे मोहन भागवत यांना.
परंतु मोहन भागवत यांनी काय केलेलं आहे? ना narendramodi यांना अंतर दिलेलं आहे आणि ना प्रवीण तोगडिया यांना अंतर दिलेलं आहे. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद ही तोगडियांची वेगळी आहे, ती आज अधिकृतपणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित नाही. प्रवीण तोगडिया स्वतः सांगतात, काय सांगतात की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न किंवा भारतीय जनता पार्टीशी संलग्न असलेले हिंदू जे आहेत ते आंतरराष्ट्रीय म्हणजे ते त्यांनी स्थापन केलेल्या आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे सदस्य फारसे नाही आहेत. RSSशी संबंधित नसलेले आहेत, भाजपशी संबंधित नसलेले जे हिंदू आहेत आणि जे कोट्यवधीचं प्रमाण आहे असं ते आंतरराष्ट्रीय हिंदी परिषदेमध्ये सदस्य आहेत आणि त्या माध्यमातून ते फार मोठं काम करत आहेत. आणि ते काय काम करत आहे हे दिसत आहे. आता धागा काय की हा जो विषय आहे हा आपण का चर्चा करतोय? ज्या वेळेला 1980च्या दशकामध्ये हे एका स्कूटरवर फिरायचे दोघे जण, राष्ट्रप्रेमाने भारलेले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार झालेले, सदावत्सलेपासून सगळं पूर्ण वेळ प्रचारक म्हणून काम करणारे दोघे जण. मग ज्या वेळेला सत्ता हे सगळं सुरू झालं 1983 साली विश्व हिंदू परिषदेचं काम सुरू केलं प्रवीण तोगडिया आणि 1984 साली narendramodi हे भाजपमध्ये सक्रिय झाले, अशी ती विभागणी झाली. आणि मग नंतर गुजरातमध्ये जे सरकार आले, केशुभाई पटेल, शंकरसिंह वाघेला, हे सगळे सरकार आले. आता शंकरसिंह वाघेला हे नंतर ते भाजपमधून बाहेर पडले, काँग्रेस बरोबर त्यांनी सरकार बनवलं, प्रवीण तोगडिया यांना अटक केली आणि मग ती अटक केली म्हणून narendramodi यांनी वाघेलांच्या विरुद्ध मोठं बंड पुकारलं, मोहीम चालवली वगैरे, तो सगळा मोठा इतिहास. आणि ज्या वेळेला केशुभाई पटेल हे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला अगदी Z++ दर्जाची सुरक्षा हे तोगडिया यांना होती, तोगडिया यांना होती. त्यांच्या बंगल्यासमोर ते अनेक मोठा बंदोबस्त असायचा. आणि सरकार, मुख्यमंत्री कुणी असो, वचक आमचा आहे हे ते सगळं दाखवून द्यायचं. मग तोगडिया आणि मोदी यांची मैत्री लक्षात घेऊन ज्या वेळेला मोदी यांना 2001 मध्ये दिल्लीवरून परत त्यांना तिकडे बोलवलं की मुख्यमंत्री पद आता तुम्हाला व्हायचं, त्यावेळेला तोगडिया यांची मैत्री लक्षात घेतात त्यांनी गोवर्धन जडाफिया यांना गृहराज्यमंत्री पद दिलं. जे गोवर्धन हे प्रवीण तोगडिया यांचे एकदम राईट हँड, त्यांना ते दिलं.
मग त्यांनी काय केलं, आपल्या मतानुसार पोलीस अधिकारी नेमणुका वगैरे ते सगळं असं ते सुरू केलं. आणि ज्या वेळेला narendramodi यांच्या लक्षात आलंय की हे फारच आपल्या याच्यामध्ये सगळा हस्तक्षेप केला जातोय, असं सगळं बाहेर सांगितलं जातंय की आम्हीच सरकार चालवतो, मग तिथून ते वितुष्ट यायला सुरुवात झाली. आणि मग ते अशा प्रमाणात ते झालं. मग त्या गोवर्धन यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात आलं वगैरे ते सगळं झालं. मग आता amitshah हे गळ्यातले आहेत, ते अर्थात कॅबिनेट दर्जाचे amitshah, तो भाग वेगळा. मग ज्या वेळेला हे सगळं होतंय, दंगल झाली, गोध्रा हत्याकांड झालं, त्याची प्रतिक्रिया उमटली. मुख्यमंत्री narendramodi, संविधानाची पूर्ण जबाबदारी, त्याचं रक्षण केलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने कडक शब्दामध्ये सुनावलेलं की हे चालणार नाही. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी राजधर्माची आठवण करून दिली. त्यावेळेला लालकृष्ण अडवाणींचं मोदींचं विशेष प्रेम. मग आता मुख्यमंत्री म्हणून कुठलाही जात धर्म वगैरे भेदाभेद न करता कर्तव्य पाळण्याची वेळ आलेली होती. मग अनेक हिंदू कार्यकर्त्यांना अटक करावे लागले, त्यांनी हल्ले केले, त्यांनी मारलं वगैरे ते सगळे आरोप ठेवण्यात आले. आणि मग जाणून बुजून आपल्या समर्थकांवर मोदी कारवाई करत आहेत याचा राग तोगडिया यांच्या मनामध्ये बसला. तो आजपर्यंत आहे, तो काही गेलेला नाही. मग त्याच्यानंतर 2002 पासून तर 2025 पर्यंत जेवढ्या घटना झाल्या, मग त्या वेळ प्रसंगी प्रत्येक वेळेला तोगडिया यांनी मोदी यांच्यावर यथेच्छ असं तोंडसुख घेतलेलं आहे. मग ते तोंडसुख घेत असताना ते एक आवर्जून सांगतात की 2018 मध्ये किंवा ज्या वेळेला मी विश्व हिंदू परिषद सोडली, ज्या विश्व हिंदू परिषदेची नाळ थेट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जोडलेली आहे, त्याच्यानंतर देखील मी मोहन भागवत यांना भेटतो, त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांच्याशी बोलतो. हे फार सूचक वक्तव्य होतं. आणि सकाळला दिलेल्या मुलाखतीमध्ये काल परवा त्यांनी काय म्हटलेलं आहे की हिंदुत्वाच्या जोरावर पक्ष असतो, पक्षाच्या जोरावर हिंदुत्व नाही. हे बरंच बोलून गेलेलं आहे. दुसरा मुद्दा काय याच्यामध्ये की मोहन भागवत का संवाद साधतात तोगडियांशी, ते जरी मोदींचे कट्टर विरोधक असले तरी, कारण की हे कसं आहे की धर्मासह सर्वसामान्यांच्या आर्थिक विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे रोजगार आहे, एकूण गरिबी निर्मूलन आहे, ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
आणि त्यासाठी असं कोणीतरी सुनावलं तर काय हरकत आहे? म्हणजे वेळ प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्या वेळेला चिंतन बैठका होतात राष्ट्रीय स्तरावर वगैरे, तिथं हे मुद्दे चर्चेला येतात. अनेक सरसंघच्या सह कार्यवाह वगैरे असे काही वक्तव्य अधूनमधून करत असतात ते. जसे दत्तात्रय होसबाळे एकदा काही बोलले होते याविषयी, जरा इकडे पण लक्ष द्या. आणि मग पंतप्रधान narendramodi हे त्या अर्थाने आता आज ज्या प्रकारे ते भारताचं नेतृत्व करत आहेत, तर ते कुठेतरी बॅलन्स साधण्याचा ते त्यांच्या परीने अतिशय चांगला प्रयत्न करत आहेत. आता हे असं असताना मग 75 वर्ष, मग आता रिटायरमेंट वगैरे ते सगळे ते मुद्दे, जसं सुरुवातीला सांगितलं की एकमेकांवर प्रेम, शुभेच्छांचा वर्षाव, कोण कसं कुठं कधी चांगलं आहे हे सगळं सांगणं. आणि मग अधून मधून की मी अगदी काय मी नॉन बायोलॉजिकल आहे, देवाचा अवतार आहे वगैरे असं बोलणं काही उचित नाही, असं मग मोहन भागवतांनी वेगळ्या शब्दामध्ये त्यांना सुनावणं मोदींना वगैरे, असे अधूनमधून अनेक गोष्टी चालू असतात. तर सांगायचं काय शेवटी जाता जाता एका ओळीमध्ये की कुठलीही विचारसरणी असो, कुठलाही राजकीय पक्ष असो, दोन दिग्गज हे ज्या वेळेला मैत्री जपतात तर ती कशी मैत्री जपतात आणि ज्या वेळेला ते शत्रू होतात तर ते कोणत्या टोकाला जातात, त्याचं एक उदाहरण म्हणून narendramodi आणि प्रवीण तोगडिया यांच्या आपसातील मतभेदांकडे पाहता येईल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.